शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग. घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग. घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग. घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग. घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग. घडा पापाचा पापाचा भरल्यावर अहंकार त्याचा केलाय चकणाचूर. घडा पापाचा पापाचा भरल्यावर अहंकार त्याचा केलाय चकणाचूर. अकराळ विकराळ रूप घेऊनी, अकराळ विकराळ रूप घेऊनी रणात घुसली ग, रणात घुसली ग. घटात बसली ग अंबा माझी घटाला बसली ग. घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग. घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग. घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग. देवादिकांच्या मनात येऊन खंत, देवादिकांच्या मनात येऊन खंत, क्रोध मायेचा मायेचा होईना अंत, क्रोध मायेचा मायेचा होईना अंत. घेऊन शांत आदी माया, घेऊन शांत आदी माया, गालात हसली ग, गालात हसली ग. घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग. घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग.
घटाला बसली ग आंबा माझी घटाला बसली ग. घटाला बसली ग आंबा माझी घटाला बसली ग. आदिनाथाचे वचन करून जतन, आदिनाथाचे वचन करून जतन, आज कलियुगी करूया नवरात्र, आज कलियुगी करूया नवरात्र. गौरी पार्वतीची माया, गौरी पार्वतीची माया असली कसली ग, असली कसली ग. घटाला बसली ग आंबा माझी घटाला बसली ग. घटाला बसली ग आंबा माझी घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग. घटाला बसली ग आंबा माझी घटाला बसली ग. घटाला बसली ग आंबा माझी घटाला बसली ग.